Radio TJ 89.6 FM वर वेळ झालीय साद प्रतिसाद या कार्यक्रमाची. या कार्यक्रमामधून आपण ऐकत असतो विविध व्यक्तिमत्वांच्या विशेष मुलाखती. ऐकूया रेडिओ TJ 89.6 FM वरून साद प्रतिसाद.
आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो.
श्रोतेहो नमस्कार. कार्यक्रमात सर्व रसिक श्रोत्यांचं मनापासून स्वागत. श्रोतेहो, कार्यक्रमामध्ये आपल्या परिसराचा आपला आवाज रेडिओ TJ 89.6 FM वरून आज आपण संवाद साधणार आहोत ते मुक्काम पोस्ट गिरवी, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथील कुमारी ज्ञानदा सचिन कदम हिच्याबरोबर. श्रोतेहो, इयत्ता चौथीतली विद्यार्थिनी आहे, परंतु शाळा आणि शाळेबरोबरच इतर उपक्रमामध्ये सुद्धा तिचा जो सहभाग आहे तो खूप उत्कृष्ट पद्धतीचा आहे आणि या सहभागामुळेच तिला भक्तिशक्ती पुरस्कार देखील मिळालेला आहे. आणि एवढ्या कमी वयामध्ये इतर जे काही उपक्रम आहे त्याच्यामध्ये सहभाग घेणं आणि त्याच्यामध्ये आपलं जे कौशल्य आहे ते दाखवणं त्याची खरंच खूप मोठी बाब आहे आणि ती सध्या ते करत आहे. मी तिच्याविषयी अधिक माहिती आपल्याला देण्यापेक्षा आपण थेट तिच्याशी संवाद साधूयात.
आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो.
नमस्कार.
नमस्कार.
TJ रेडिओच्या स्टुडिओमध्ये तुझं खूप खूप स्वागत आहे. स्कूलमध्ये आहेस, इयत्ता चौथीमध्ये शिकत आहेत, तर तुझ्या शाळेविषयी थोडक्यात सांग ना.
म्हणजे मी तसं होम स्कूलिंग करते.
बरं, होम स्कूलिंग काय असतं?
म्हणजे की घरातूनच शिकायचं, म्हणजे ते आपल्याला जे अभ्यासक्रम आहे ते देतात. NIOS म्हणून आहे, National Institute of Open Schooling.
बरं.
तर मी तिथे शिकते आणि म्हणजे की तिथे होम स्कूलिंग आहे ती.
हं. हं.
ते आपल्याला जे अभ्यास वगैरे देतात ते आपल्याला अभ्यास करायचा असतो आणि परीक्षेला दोनदा जायचं असतं.
हं.
100 मार्काची परीक्षा असते आणि जे आपल्याला विषय निवडायचे ते विषय निवडायचे आणि परीक्षा असते फक्त एकदाच.
बरं. बरं, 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 बरं. मग हे ओपन स्कूल आहे ते तुझं जे शिक्षण आहे, आता इतर मुलं कशी शाळेमध्ये जातात, मग त्यांचे जे स्कूल टीचर आहेत ते येतात, त्यांना ते ते विषय शिकवतात. मग तुझं शिक्षण कसं होतं?
तसं माझी आई एक शिक्षिका आहे, तर तीच माझा अभ्यास घेते.
बरं. इतर कोणतेही टीचर तुला शिकवायला नाहीयेत, मम्मी जो अभ्यास घेते त्याच्यावरतीच तू अभ्यास करतेस.
हो.
बरं, मग हे ओपन स्कूल जे आहे याची माहिती तुला कशी मिळाली किंवा तुझ्या पालकांना कशी मिळाली?
माझे बाबांचे एक फ्रेंड आहेत, त्यांनी सांगितलं बाबांना.
बरं. तुला वाटतं का गं की इतर मुलांसारखं आपणही स्कूलमध्ये जायचं, बेंचवरती बसायचं, इतर शिक्षकांबरोबर बोलायचं, ग्राउंडवरती खेळायचं असं काही? कारण आता ओपन स्कूल म्हणजे तू घरातूनच शिकते, म्हणजे दिवसभर तू घरामध्ये राहतेस, तर असं काही वाटतं का तुला?
हो.
वाटतं, पण मी बाकीच्या ऍक्टिव्हिटीज वगैरे करते ना, म्हणून मला खूप आनंद होतो.
बरं.
पण
अच्छा. बाकीच्या कोणकोणत्या ऍक्टिव्हिटी करते तू?
Swimming, cycling, trekking, climbing, harmonium पण वाजवता येते मला.
बर. म्हणजे ओपन स्कूल असल्यामुळं तू घरामध्ये असतेस आणि घरामध्ये असल्यामुळे तुला ज्या अदर ऍक्टिव्हिटी आहेत त्या अदर ऍक्टिव्हिटी करायला मिळतात.
हां. हां, म्हणजे की अभ्यास पण होतो आणि अदर ऍक्टिव्हिटीज पण होतात.
पण आता शाळेमध्ये असल्यावरती कसं की ज्या स्पर्धा आहेत, तू आता सांगितलंस की तू क्लाइम्बिंग करते, सायकलिंग करते, स्विमिंग करतेस, हार्मोनियम पण वाजवते, ट्रेकिंगला पण जाते.
हो.
बरोबर. मग हे स्कूलच्या विद्यार्थ्यांचा एक वेगळा मार्ग असतो स्पर्धा वगैरे.
हो.
मग तसं तुला स्पर्धेमध्ये जाता येतं का ओपन स्कूलच्या माध्यमातून?
नाही.
बर. मग हे जे सायकलिंग आहे, क्लाइम्बिंग आहे किंवा तुझं ट्रेकिंग आहे, याचा उपयोग तू कसा करून घेते मग?
सर सांगतात ना, जे स्विमिंगचे सर आहेत, पण महेश दादांचा जेव्हा ते वाढदिवस असतं ना, तेव्हा ते हे घेतात, सायकलिंग घेतात.
हं, हं.
वर्ल्ड रेकॉर्ड पण झालाय त्याचं.
सायकलिंगचं.
हो.
बरं.
तर ते सायकलिंग घेतात तेव्हा 5 मीटर, 25 मीटर्स वगैरे तसं घेतात, तेव्हा जाते मी.
हं. अच्छा. अच्छा.
आणि असं वेळ मिळाला की मी खेळतच असते, सायकल, स्केटिंग वगैरे.
आणि आता तो ओपन स्कूल असल्यामुळे तुझ्याकडे वेळच वेळ असणार आहे.
हो.
आता तू सांगितलं की सायकलिंगचं आहे ते वर्ल्ड रेकॉर्ड झाला आहे. तो प्रसंग काय होता तो ते सांग ना.
म्हणजे कितीतरी ते वर्ल्ड रेकॉर्ड चायनाचं होतं का कोणाचं तरी होतं वर्ल्ड रेकॉर्ड, ते आपण मोडलंय.
हं,
म्हणजे की जर सपोज चायनाचे 200 सायकलिस्ट असतील तर आपले 300 असणार, असं असं इंडियाचं वर्ल्ड रेकॉर्ड झालंय गिनीज बुकमध्ये.
हं. बरं, मग त्या स्पर्धेमध्ये तू होतीस.
हो.
अच्छा, ते कुठं झालं होतं?
ते गाव जत्रा मैदान आहे भोसरीचं, तिथे होतं.
हं. अच्छा. मग त्याच्यासाठी काही वेगळी तयारी केली होती का?
नाही.
मग आता तू ट्रेकिंग पण करतेस.
हो.
तर सर्वप्रथम सर्व आपले जे विद्यार्थी मित्र आहेत, तुझ्या वयाचे आहेत, ते तिसरी चौथीचं, त्यांच्यासाठी सांग ना ट्रेकिंग म्हणजे काय असतं?
ट्रेकिंग म्हणजे आपलं सेल्फ फिटनेस पण होऊ शकतो त्यातून.
हं.
म्हणजे की असं आपल्याला आनंद पण मिळतो त्यातून. चढ उतार असतात आणि म्हणजे ट्रेकिंग मधून पण खूप काही शिकू शकतो आपण.
बरं. अच्छा, आतापर्यंत कुठे कुठे गेली तू ट्रेकिंगसाठी?
तसे मी 50च्या वरती केले. राजगड, सिंहगड, रायगड, तोरणा, तैलबैला, तो एक पिनॅकल आहे.
हं,
मी असे 3 पिनॅकल्स केलेत, संडे 1, तैलबैला आणि वजीर सुळका.
हं. आणि 50 जे गड किल्ले आहेत त्यांना भेटी पण दिलेल्या आहेत, तिथं ट्रेकिंगसाठी गेलेली आहे.
हो.
अच्छा, आता ही पिनॅकल तू म्हटली का गडसुळका, तर ते काय आहे त्याच्याविषयी सांग ना.
हो. म्हणजे की ते एक एकदम स्ट्रेट असतात, त्याच्यावरती आपल्याला चढायचं असतं.
बरं.
आणि ते जे सपोर्ट म्हणून असतं आपल्याकडे, ते हार्नेस वगैरे, कॅराबिनर लावतात आपल्याला, सपोर्ट म्हणून पण असतात.
माझं ते पिनॅकलसाठी आहे ना, तुझ्या वयाच्या किती मुली तिथं होत्या गं?
माझ्यासोबत एक होती स्वरा नावाची मुलगी होती.
बरं. ती कुठली होती?
ती पण साताऱ्याचीच होती.
तू पण साताऱ्याची आणि ती पण साताऱ्याची, दोन्ही साताऱ्याच्याच पोरी फक्त तिथं होत्या.
हो.
क्लाइम्बिंग हा जो काय प्रकार आहे त्याविषयी सांग ना.
हा, क्लाइम्बिंग.
म्हणजे आता बघ ना, तुझ्या वयाच्या ज्या विद्यार्थी आहेत त्यांना बऱ्यापैकी ह्या गोष्टी माहीत नाहीत, मग त्यांना जर ह्या क्लाइम्बिंग विषयी सांगायचं असेल तर काय सांगशील?
क्लाइम्बिंग म्हणजे की असं म्हणजे तेच रॉक क्लाइम्बिंग सारखं, म्हणजे दगड वगैरे असं असतं ना, त्याच्यावरती चढायचं असतं.
हं, हं.
पण जर आपल्याला त्याचा कोर्स करायचा असेल तर तिथे ना भिंत अशी आधी बेसिक वॉल स्ट्रेट असते आणि नंतर बिगिनरला गेलो ना आपण की ती अशी ह्याच्यात असते कर्व शेपमध्ये, म्हणजे इथे फ्लॅट तर इथे कर्व अशी असते ती.
हं. हं.
दगड कशी असतात तशी.
हं, हं. कुठेही कशीही असणारी दगडं ती तुम्हाला सर करून वरती पोहोचायचं असतं.
हा, पण होल्ड्स असतात त्याला आणि ती भिंत असते, म्हणजे भिंतीवर होल्ड्स लावलेले असतात, त्याला पकडून आपल्याला वर जायचं.
म्हणजे आपल्या सुरक्षिततेसाठी.
म्हणजे आपण वरती गेलो आणि म्हणजे हात घसरला वगैरे काय झालं ना तर आपण लगेच खाली नाही येत पटकन.
हं.
ते दोरी असते ती लावलेली असते, त्याला ते हळूहळू सोडतात.
म्हणजे जे सुरक्षिततेसाठी असणारी साधन सामुग्री आहे ती साधन सामुग्री तुमच्याबरोबर असते.
हो.
आता तू सांग की तू हार्मोनियम वाजवतेस, स्विमिंगही करतेस, ट्रेकिंगही करतेस आणि तू सध्या 50 गडकिल्ल्यांना भेटी दिलेल्या आहेत.
हो. हो.
गडकिल्ल्यांविषयी काय वाटतं ग तुला?
गडकिल्ल्यांविषयी म्हणजे गडकिल्ल्यांवरती गेल्यावर मला खूप आनंद होतो, कारण की ते हिरवं हिरवं सगळं, फोटोज वगैरे पण एकदम मस्त येतात तिथे.
हं. अच्छा, मग तुला निसर्ग आवडतो.
हो.
बरं बरं. पण
वेगळे फुलं झाडं वगैरे बघायला पण मिळतात.
प्राणी, पक्षी हे पण बघायला मिळतात.
हो.
मग तू असं वृक्षारोपण वगैरे कधी केलंय का?
हो, म्हणजे माझी बिल्डिंग जी आहे ना दिघीची, गोल्ड क्लिफ, तर तिथेच म्हणजे त्या बाल्कनीतूनच आमच्या इथे एक डोंगर आहे दिघीचा, दत्तगड म्हणून, तर तिथे आम्ही जातो आणि वृक्षारोपण करतो.
हं, हं, हं. बर. मग वर्षातून किती वेळा होतं ते वृक्षारोपण?
नाही, ते रोज असतं, झाडांना पाणी देणं, वृक्षारोपण करणं रोज.
अच्छा, अच्छा. मग किती मुलींचा ग्रुप आहे तुमचा?
मोठी माणसं आहेत त्याच्यात, पण माझ्यापेक्षा छोटा एक अर्जुन नावाचा आहे मुलगा, तो पण येतो तिथे.
हं, हं. म्हणजे मोठ्या लोकांबरोबर तुम्ही त्या वृक्षारोपणासाठी जातात.
हो.
बरं, मला आता हे सांग की तुझं हँडरायटिंग पण खूप चांगलं आहे असं मगाशी सांगितलं मम्मीनी.
हो.
तर मग हे हँडरायटिंग म्हणजे तुझं हस्ताक्षर सुधारण्यासाठी तू काय करत होतीस? त्याची प्रॅक्टिस कशी केली काय?
हस्ताक्षर सुधारण्यासाठी आधी नर्सरी ते मी UKG army public स्कूलमध्ये शिकायचे, तर तिथे मला शंपा मॅम म्हणून होते नर्सरीमध्ये, त्यांचं पण हँडरायटिंग एकदम छान होतं, त्यांनी शिकवलं मला हँडरायटिंग. आणि मग घरी आल्यावर रोज आई माझा प्रॅक्टिस घ्यायची ते त्याचं.
बरं, बरं. मग आता तुझं खूप छान पद्धतीचं हँडरायटिंग आहे. तर हे स्पर्धेमध्ये वगैरे कुठे गेली होतीस का तू हँडरायटिंगच्या?
नाही, कलादर्पणमध्ये एक स्पर्धा होती हँडरायटिंगची, तिथेच फक्त आहे गोल्ड मेडल मिळालं मला तिथे फक्त.
बरं. अच्छा, कलादर्पणचं तुला गोल्ड मेडल मिळालेलं आहे.
हा.
बरं, बरं. आणि तू स्पोर्ट्समध्ये आहे, त्याबरोबरच तू स्केटिंग पण करतेस. मग स्केटिंगच्या कुठे स्पर्धेसाठी वगैरे गेले होतीस का?
हो. स्केटिंग तसं मी घरीच शिकले निरीक्षण करून.
बरं.
पण स्केटिंगच्या स्पर्धेला वगैरे अजून नाही गेली आहे.
मग हार्मोनियम आता तू शिकतीयस, मग हार्मोनियम सोबत आणखी काही शिकण्याची इच्छा आहे का?
हो. हार्मोनियम सोबत मी गायन पण करते.
बर.
म्हणजे की जे हार्मोनियमचे आमचे सर आहेत, गायन प्लस हार्मोनियम हे दोन्ही पण शिकवतात.
अच्छा, मग आता सर्व रसिक श्रोत्यांसाठी जर एखादा राग ऐकवायचा झाला तर कोणता ऐकवशील?
यमन.
बर, चालेल, म्हणून दाखव.
ये रियाली पिया बिना आ सखी, ये रियाली पिया बिना आ सखी, कलन परत मुहे घडी पल छीन गिन, कलन परत मुहे घडी पल छीन गिन, ये रियाली पिया बिना आ सखी, ये रियाली पिया बिना सखी, जब से पिया परदेश गमन केनो, जब से पिया परदेश गमन केनो, परदेश गमन केनो, रतिया कटत मोहे तारे गिन गिन, ये रियाली पिया बिना आ सखी, ये रियाली पिया बिना आ सखी.
अरे वा, खूप छान, खूप छान. म्हणजे सर्व गुण संपन्न आहेस तू. तुझं स्कूलही चालू आहे, अदर ऍक्टिव्हिटीमध्ये कोणता असा भाग नाही की ज्या भागामध्ये तू नाहीस. म्हणजे सगळ्याच गोष्टी तुला जमतायत असं म्हणायला काही हरकत नाही.
मन करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण ले, वही तो एक सर्वशक्तिमान है। मन करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण ले, वही तो एक सर्वशक्तिमान है। कृष्ण की पुकार है ये भागवत का सार है कि युद्ध ही तो वीर का प्रमाण है। कौरवों की भीड़ हो या पांडवों का नीड़ हो, जो लड़ सका है वो ही तो महान है।
श्रोतो, साद प्रतिसाद या कार्यक्रमात आज आपण कुमारी ज्ञानदा सचिन कदम हिच्याबरोबर साधलेला संवाद ऐकलात. श्रोतो, या संवादासह आज आपण साद प्रतिसाद या कार्यक्रमात रेडिओ TJ 89.6 FM वरून इथंच थांबूयात आणि पुन्हा भेटूयात उद्या याच वेळी याच कार्यक्रमात उर्वरित संवादासह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. नमस्कार.
आत्ताच आपण साद प्रतिसाद हा कार्यक्रम ऐकला रेडिओ TJ 89.6 FM वरून. Radio TJ.